नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज जी रेसिपी तुम्हाला दाखवत आहे ती म्हणजे वर्षभर टिकणारं आवळ्याचं लोणचं. आता आवळ्याचा सीझन सुरू आहे, बाजारात ताजे आवळे मिळतात. हा आवळा चवीला नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. चला तर आज आपण अगदी घरच्या घरी मसाला बनवून चविष्ट टिकाऊ आवळ्याचं लोणचं कसं करायचं ते बघू. या लोणच्याची तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली तर हे लोणचं वर्षभर सहज टिकते. चला रेसिपीला लगेच सुरुवात करू. बाजारामध्ये खूप आवळे आले आहेत. आवळे मोठ्या साईजचे, किंचित लालसर रंगावर असलेले, डाग नसलेले घ्यायचे. आवळ्याला थोडाफार डाग हा असतोच. सगळे आवळे 20 मिनटं पाण्यात ठेवले होते. चाळणीवर काढून सगळे आवळे चांगले पुसून पंख्याच्या हवेत ठेवा. आज आपण वर्षभर खराब होणार नाही ही यासाठी जी काळजी घ्यायची आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. एक पाव आवळ्याचं लोणचं आज दाखवणार आहे. त्यासाठी आवळे पुसून चिरून घ्यायचे. आवळे अशा प्रकारे याच्या फोडी करून घ्या. सगळे आवळे मी अशाच प्रकारे चिरून घेतले आहे. यासाठी मसालासुद्धा आपण घरीच बनवलेला आहे. त्यासाठी लागणारे मी जिन्नस तुम्हाला दाखवते. जिरे 1 टेबलस्पून, ओवा 1 चमचा, पाव चमचा मेथी, लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या, अर्धी वाटी मोहरी, 2 टेबलस्पून मीठ, पाव चमचा कलौंजी, 2 टेबलस्पून सोप, 1 टेबलस्पून तिखट, अर्धा टेबलस्पून हळद. पॅनमध्ये जिरे किंचित थोडं भाजून सोप घालायची. सगळे जिन्नस आपल्याला मीडियम गॅसवर भाजायचे आहे. आता यामध्ये मोहरी, मेथी, ओवा, दालचिनीचा 1 इंचाचा तुकडा, 4 लवंग आणि 5 ते 6 मिरे, 1 टेबलस्पून धने. सगळे साहित्य मॉइश्चर जाईपर्यंत भाजून घ्यायचे. थंड करून घेऊन मिक्सरच्या भांड्यात रवाळ टेक्चर येईल असे वाटायचे. हे बघा असे. हा मसाला तुम्ही कोणत्याही लोणच्यासाठी वापरू शकता. एक वेळा करून ठेवला तर 6 महिने वर्षभर सहज टिकतो. आता यासाठी तेल गरम करू. पॅनमध्ये 2 मोठ्या पळी तेल घेतले. आवळ्याच्या चांगलं तेल धूर सुटेपर्यंत गरम करून घ्यायचं. आवळ्याच्या फोडीला मीठ लावून घ्यायचं. लोणचे बनवताना चमचा, हात कोरडे असायला हवे तरच लोणचं वर्षभर टिकेल. पाण्याच्या अंशाने लोणचं खराब होते. हळद, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी किंवा जास्त. 1 मोठा चमचा जो आपण मसाला वाटून घेतला होता तो घालायचा आणि मिक्स करायचं. तेल धूर निघेपर्यंत गरम करायचं. चांगला धूर उठलाय. आता गॅस बंद करू आणि 2 मिनटं तेल थोडं थंड करून मोहरी, जिरे, कलौंजी, लसण, हिंग ही फोडणी पूर्णपणे थंड करून घ्यायची, नंतरच आवळ्यावर घालायची. लसण तुम्ही कच्चा आवळ्याच्या फोडीत घालू शकता, पण मी हा तेलात घातला. तेल थंड झाल्यावरच आवळ्यात घालायचं आणि चांगलं मिक्स करायचं. गरम तेल जर राहिलं तर लोणचं खराब होऊ शकते. त्यासाठी तेल एकदम गार करायचं, पंख्याच्या हवेत ठेवा गार करायला. 1 टेबलस्पून यामध्ये साखर घाला. साखरसुद्धा मिठासारखंच लोणचं प्रिझर्व करते.
छान आपलं लोणचं तयार आहे. हे लोणचं तुम्ही कोरड्या वाळलेल्या उन्हामध्ये वाळवा किंवा तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा बरणी गरम करू शकता. कोरड्या भरणीत भरा. तर मंडळी, आपलं वर्षभर टिकणारं आवळ्याचं लोणचं तयार आहे. खूप सोपं आणि चविष्ट, एकदा नक्की करून बघा. थोडी काळजी घेतली तर वर्षभर सहज टिकते लोणचं. काढताना कोरडा चमचा वापरा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Like करा, Comment करा, तुमचं मत सांगा. माझ्या किचनला Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच आणखी स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत छान असेच आता लोणचाचे सीझन सुरू झाला आहे थंडीच्या, तुम्ही ते नक्की बनवा. प्रत्येक सीझनची आपली आपली आपल्या आपल्या रेसिपी असतातच.